आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महा.
डांगसौंदाणे ते पिंपळा रोडवरील मळगाव शिवारात अपघात, मोटरसायकल चालकाचा जागीच मृत्यू. कळवण तालुक्यातील मळगाव रस्त्यालगत शिवमंदिराजवळ रात्रीच्या सुमारास रस्त्यावर वळणाचा अंदाज न आल्याने मोटरसायकल रस्त्यालगत असलेल्या खड्ड्यात मोटरसायकलीसह दगडावर आदळल्याने जागीच मृत्यू झालेला आहे. कैलास वामन देशमुख, वय वर्ष पंचवीस, राहणार मोहनदरी, तालुका कळवण हा इसम मळगावकडून काल रात्रीच्या सुमारास डांगसौंदाणे ते कणाशी रोडवर कुत्तरबारीच्या पुढे मळगाव शिवारात धाबडबळ महादेव मंदिराजवळून त्याच्याकडील Bajaj K four motorcycle M H पंधरा ए डी सव्वीस पन्नास या मोटरसायकलने अविचाराने भरधाव वेगाने गाडी चालवत रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून घराकडे परतत असताना रस्त्यावरील वळणाचा त्याला अंदाज आला नाही. तसेच त्याच्या गाडीवरचा ताबा सुटल्यामुळे गाडी वळणावरील नालीत जाऊन दगडाला धडकली आणि यावेळी गाडीचालक कैलास देशमुख हा गाडीवरून दगडावर आपटल्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याच्या डोक्यातून खूप प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. परंतु रात्रीची वेळ असल्याने मयतास कुठल्याही प्रकारची म मदत न मिळाल्याने मृतदेह रात्रभर तेथेच पडून होता आणि सकाळी मळगाव येथील सरपंच सुखदेव शामराव बागुल हे कळवणकडे येत असताना त्यांना मोटरसायकल आणि मयत इसम पडलेला दिसला असताना त्यांनी लागलीच मळगावचे पोलीस पाटील यांना कळवले असता त्यांनी पोलीस पाटील यांनी तात्काळ कळवण पोलीस स्टेशनला या घटनेची सविस्तर माहिती कळवली असता कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि यावेळेस मृतदेह आणि मोटरसायकल रस्त्यावर बाहेर काढत मृतदेह शासकीय रुग्णालय कळवण येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि या घटनेचा तपास कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल बागुल, पोलीस शिपाई नितीन वाघमारे, पोलीस शिपाई चंद्रकांत चौधरी, दाखल अंमलदार पोलीस नाईक नितीन देवरे आदी करत आहेत. दरम्यान आज या मयत तरुणावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि यावेळी परिसरातील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जिभाऊ जगताप.